प्रश्न आहे असा की ह्या कुटुंबावर आघात तर झाला, परंतु हा देशावर झालेला आघात आहे आणि निश्चितपणे ह्या अतिशय अमानुषपणे वागणाऱ्या लोकांना देशाचं नेतृत्व सजा दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या सजा देण्याच्या पाठीमागे देशातल्या सर्व जनतेच्या भावना एकवटल्या. मी आता त्यांना सांगितलं की व्यक्तिगत जीवनामध्ये सहानुभूती आम्ही दाखवू शकतो, परंतु गेलेला जीव तर आपण काय परत आणू शकत नाही. परंतु यांच्या मृत्यूनंतर जो प्रक्षोभ देशामध्ये उसळलेला आहे, एकूणच जे वातावरण झाले त्याच्यामधून निश्चितपणे भविष्यकाळामध्ये अशा दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवला जाईल.
एकीकडे आपण पाहिलं तर अनेक पर्यटक इकडनं तिकडे गेले आहेत आणि सरकार त्यांना या ठिकाणी आणतं. मात्र खासदार नरेश म्हस्के यांनी एक विधान केलेलं आहे, रेल्वेमध्ये जाणारे लोकांना विमानाचा प्रवास करून आम्ही आणतो, याकडे कसं पाहता?
मला जर काही कॉमेंट्स करायची नाही.
दुसरीकडे पाहिलं तर शरद पवार यांनी आज या पद्धतीने गोळ्या मारल्या आतंकवादींनी, हिंदू हे विचारून गोळ्या मारल्या, मात्र याबद्दल आम्हाला काय माहिती नाही, त्याची सत्यता माहिती नाही असं त्यांनी वक्तव्य केलं. एकीकडे कुटुंब आरोप करतंय की आम्हाला हिंदू मुस्लिम वेगळं करून गोळ्या झाडल्या, तर यांचं शरद पवारचं असं वक्तव्य की आम्हाला त्याच्यातलं सत्यच नाही माहिती.
म्हणजे या बाबतीत सुद्धा मला काय वक्तव्य करायचं. आणि शेवटी प्रश्न असा आहे की त्या घटकांना विचारून विचारून मारलं, एकूण त्यांचं धार्मिक कुठलं रिलेशन आहे या सगळ्या गोष्टी बघूनच त्या गोष्टी केल्या, त्या तर उघड झालेल्या आहेत, त्याच्यावर कॉमेंट्स कोणी करण्याची गरज नाही.
पण ठाकरे गट असेल किंवा त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, या सगळेच विरोधक जे आहेत ते टीका करतात, ते याकडे कसं पाहता?
नाही, या बाबतीमध्ये कोणी राजकारण करू नये. शेवटी आपल्या देशाचे घटक मृत्युमुखी पडले आणि अमानुषपणे पडले, बेगुन्हा असलेल्या लोकांची हत्या झाली, त्या सर्व गोष्टीचा निषेध केला पाहिजे आणि सर्व देश या भावनेच्या पाठीमागे एकवटला पाहिजे असं माझं मत आहे.
आता
एकनाथ शिंदे साहेबांचा बॅनर लागला आहे शहरात की चांगलं काम, आभार मानलाय, तुम्हाला वाटतंय?
नाही, हे बघ, हे बघ, प्रश्न असा आहे की प्रत्येकाच्या दुःख व्यक्त करण्याची मार्ग वेगळे असतात, प्रत्येकाने प्रयत्न केले, त्याच्यामध्ये त्या प्रयत्नामध्ये काही भावना वाईट आहे असं मला वाटत नाही.
आता तुम्ही सांत्वन करणार.
सर, थोडा कॅमेरा पाठीमागे घ्या.
बस बस बस, चल. अहो बस, तुम्हाला बस बोलायला काढले ना आतमध्ये फोटो.
जे पाकिस्तानचा नागरिक आहेत त्यांना विजा इथं मिळत, त्यांना आपल्या देशाच्या नेतृत्वानं, सिस्टीमनं इशारा दिला की तुम्ही देश सोडून जा. आणि निश्चितपणे आपल्या देशातले जे पाकिस्तानामध्ये काही कामानिमित्ताने गेलेले त्यांना सुद्धा सांगितलेलं की तुम्ही लवकर देशामध्ये परता. निश्चितपणे देशाच्या नेतृत्वामध्ये आणि संपूर्ण एअरफोर्स, मिलिटरी, नेव्ही या सर्व सतर्क आहेत आणि निश्चितपणे या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय जनता राहणार नाही.